नमस्कार, मी विष्णू तांदळे, Navgan seeds या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अ, रमजान हा पवित्र सण, याच्या उपवासाची तारीख अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी सुरुवात होत आहे. त्या रमजानच्या हिशोबाने जर शेतकऱ्याला कलिंगडाची लागवड करायची असेल, लागवडी आता मागच्या दहा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून लागवडी चालू झालेल्या आहेत. आज बारा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, म्हणजे एक दहा ते बारा दिवसापासून रमजानसाठीच्या कलिंगडाच्या लागवडी चालू झालेल्या आहेत. परंतु जरी तुम्ही आज बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला जरी लागवड करायची ठरवलं, तर आज जर तुम्ही नर्सरीमध्ये रोप भरण्यासाठी दिलं तर आजपासून वीस दिवसांमध्ये रोप तयार होईल.
बरं राहू द्या, मग ते नंतर नेतो मी आता. ते चालू आहे मला आता वय संपत आलं त्याचं.
म्हणजे बावीस डिसेंबरला जर रोप तयार करण्यासाठी दिलं तर तुमचं बारा जानेवारीला रोप तयार होईल.
लय रेट धरा ना आपण तेराशे रुपये किलो.
बारा जानेवारीला ट्रान्सप्लांटिंग जर केली तर तिथून पुढे पंचावन्न ते साठ दिवसामध्ये म्हणजेच बारा मार्चला तुमचं कलिंगड काढणीसाठी तयार होईल.
त्याला वीस एम एल तीस तीस एम एल हाणावं लागेल ना, तीसनी नाही.
कलिंगड असू द्या किंवा खरबूज असू द्या, काढणीसाठी तयार होईल. आणि बारा मार्चला जर काढणीसाठी तयार झालं तर अठ्ठावीस फेब्रुवारीला रमजान चालू होणार आहे. बारा मार्चला तुमचं कलिंगड काढणीसाठी येईल.
काय नंतर नेईन मग वाटलं.
अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च पंचवीस पर्यंत रमजानचा उपवास आहे.
काय म्हणलं तुम्ही म्हणता त्याला दोनशे टाकायची गरज नाही, काहीच नाही एवढं.
आणि या वर्षीची दुग्ध शर्करा अशी आहे की उन्हाळा आणि रमजान हे दोन्ही बी तुमचे जे आहे हे सोबतच आल्यामुळे उन्हाळ्याची कलिंगडाची मागणी आणि रमजानची मागणी ह्या दोन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळे कलिंगडाला चांगला रेट राहणार आहे.
त्याला दोन टक्कर मी दोन रुपये टाकू द्या. त्याच्यात.
त्यामुळे यावर्षी रमजानसाठीच्या लागवडी भरपूर करा. जो योगायोग यावर्षी आलेला आहे उन्हाळा आणि रमजान, त्याचा फायदा घ्या. यावर्षी उन्हाळ्याच्या लागवडी आणि रमजानच्या लागवडी एकत्र आल्यामुळे रेट चांगला राहणार आहे. या योगायोगाचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त लागवडी करा. धन्यवाद.